महाराष्ट्रात मराठा विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेली सर्वात महत्त्वाची शिष्यवृत्ती अचानक थांबवल्यानं मोठं वादंग निर्माण झालंय. सारथी या संस्थेमार्फत दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्ती रद्द करण्यात आल्या असून याचा थेट परिणाम तब्बल सत्तर हजार विद्यार्थ्यांवर झालाय. सरकारनं कारण दिलंय की सध्या हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी सुरू आहे आणि मराठा समाजाला कुणबी ओबीसी प्रवर्गात आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, त्यामुळे स्वतंत्र शिष्यवृत्तीची आवश्यकता उरत नाही. मात्र प्रश्न असा आहे की हा निर्णय योग्य पद्धतीने अंमलात आणला का आणि विद्यार्थ्यांना पर्यायी उपाय दिलाय का? तर सारथी म्हणजे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था. ही संस्था दोन हजार चौदा मध्ये स्थापन झाली आणि उद्देश होता मराठा समाजातील शैक्षणिक व सामाजिक पिछाडी दूर करणं. या संस्थेच्या माध्यमातून अभियांत्रिकी, वैद्यकीय, कायदा व्यवस्थापन, स्पर्धा परीक्षा तसंच परदेशी शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना आर्थिक मदत केली जात होती. अनेक विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्तीवर अवलंबून राहून आपलं शिक्षण पूर्ण केलंय. उदाहरणार्थ मागील काही वर्षात दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांना थेट मदत मिळाली. आकडेवारीनुसार सारथी शिष्यवृत्तीवर दरवर्षी शेकडो कोटींचा निधी खर्च होत होता. या शिष्यवृत्तीच्या आधारे अनेक विद्यार्थी लंडन, अमेरिकेत किंवा परदेशी विद्यापीठात शिकण्यासाठी गेले आणि आज देश विदेशात नाव कमावलंय. मात्र आता अचानकच शिष्यवृत्ती थांबवल्यानं विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालाय. ग्रामीण भागातील आणि शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात प्रभावित झालेत. त्यात आधी शेती संकटात आहे, उत्पन्न कमी आहे, त्यात उच्च शिक्षणाच्या फीचा भार सहन करणं कठीण झालंय. वैद्यकीय शिक्षणाची फी लाखोंमध्ये आहे. अभियांत्रिकीमध्येही वर्षाला लाखो रुपये खर्च येतो. शिष्यवृत्ती मिळेल या आशेवर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. आता निधी बंद झाल्यानं काहींना कॉलेज सोडावं लागेल तर काहींना कर्ज काढून अभ्यास करावा लागणार आहे. पालकांना आपल्या जमिनी गहाण ठेवाव्या लागतील अशी वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. विरोधकांचा आरोप आहे की शिष्यवृत्ती बंद करणं म्हणजे विद्यार्थ्यांच्या भविष्यात घाला घालणं. एकीकडे मराठा समाजाला आरक्षणाबाबत आश्वासन दिलं जातं, आंदोलकांना शांत केलं जातं आणि दुसरीकडे शिक्षणासारख्या महत्त्वाचा आधार काढून घेण्यात येतोय. काहींनी तर हा निर्णय जाणून बुजून घेतल्याचा आरोप केला. सरकारकडून दिलेलं स्पष्टीकरण असं आहे की एकदा कुणबी ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा विद्यार्थ्यांचा समावेश झाल्यावर त्यांना सगळ्या शिष्यवृत्ती आणि योजनांचा लाभ मिळेल. यामुळे सारथी सारखी स्वतंत्र योजना टिकवण्याची आवश्यकता नाहीये. मात्र त्यासाठी लागणारी प्रक्रिया वेळखाऊ आहे. तोपर्यंत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचं भविष्य काय हा प्रश्न सरकारनं अद्याप उत्तरलेला नाहीये. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की धोरणात्मक बदल करताना नेहमी एक ट्रान्झिशन पिरियड दिला जातो. उदाहरणार्थ जर एखादी शिष्यवृत्ती बंद करायची असेल तर आधीच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना पूर्ण अभ्यासक्रम संपेपर्यंत ती शिष्यवृत्ती सुरू ठेवली जाते. नवीन प्रवेशांसाठी नियम बदलले जाऊ शकतात, पण चालू विद्यार्थ्यांना अचानक अडचणीत टाकणं हा चुकीचा निर्णय. या शिष्यवृत्तीच्या मदतीनं अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत होते. U P S C, M P S C, NEET, SET, J double E, NEET अशा परीक्षांमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सारथीच्या मदतीनं मोठा फायदा झालाय. आता ही मदत बंद झाल्यानं त्यांची स्पर्धात्मक क्षमता कमी होईल. मराठा समाजात या निर्णयामुळे संतापाची लाट आहे. आंदोलन पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावर सरकारला खुले प्रश्न विचारले आहेत की फी कोण भरणार, आमचे प्रवेश काय होणार, परदेशी शिक्षणासाठी आधीच अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांचं कर्ज कोण फेडणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीयेत. समाजातील नेत्यांकडूनही सरकारवर दबाव आणला जातोय की शिष्यवृत्ती सुरू ठेवावी किंवा मग किमान चालू वर्षातील विद्यार्थ्यांना पर्यायी निधी द्यावा. काही नेत्यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करण्याची तयारी दाखवली आहे. मराठा समाजाचं आरक्षण हे आधीच संवेदनशील प्रकरण आहे. मागील काही वर्षात अनेक आंदोलनं झाली, जीवितहानी झाली, सरकारला यातून मोठा धडा मिळाला. अशा पार्श्वभूमीवर शिष्यवृत्ती थांबवण्याचा निर्णय हा आणखी असंतोषाला आमंत्रण देणारा ठरतोय. शिक्षण हा समाजाच्या प्रगतीचा मार्ग आहे. गरीब आणि ग्रामीण कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. सारथी शिष्यवृत्ती म्हणजेच केवळ पैसे नव्हते, तर विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देण्याचा आधार होता. त्या आधाराला अचानक गालबोट लागल्यानं समाजात अस्वस्थता निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. तज्ज्ञांच्या मते सरकारनं तात्काळ किमान अंतरिम उपाय जाहीर करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी तातडीने निधी, कर्जमाफी योजना किंवा काहीतरी ट्रान्झिशन स्कीम सुरू करावी लागणार आहे. अन्यथा पुढील काही महिन्यात आंदोलन पेटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर या सगळ्या घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट होते की आरक्षण असो वा शिष्यवृत्ती, विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत कोणतीही खेळी गंभीर परिणाम घडवते. तर सत्तर हजार विद्यार्थी म्हणजे सत्तर हजार कुटुंबाचा प्रश्न आहे. या कुटुंबाच्या अपेक्षा, भविष्याची स्वप्न आणि संपूर्ण समाजाच्या प्रगतीचा मार्ग हा निर्णयावर अवलंबून आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात सरकार कोणतं पाऊल उचलतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.